और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत असताना अंबरनाथमधील किरण शिंदे या महिला डॉक्टरवर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर किरण यांचा पती विशंभर याने पहाटेच्या सुमारास त्यांच्या डोक्यात खलबत्ता घातला, शिवाय त्यांचा गळा आवळला. दरम्यान यावेळी डॉक्टर किरण यांनी घरात आरडाओरडा केल्यानंतर त्यांच्या मुलांनी हा हल्ला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र किरण यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागल्यानंतर विशंभर याने त्यांच्यावर हल्ला करण्याचं थांबवलं. सध्या डॉक्टर किरण यांच्यावर बदलापूरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टर किरण यांना त्यांच्या मित्राने नाईस डीपी असा मेसेज पाठवल्यानं याचा राग डॉक्टर किरण यांचे पती विशंभर याला आल्यानं त्याने हा हल्ला केला. याआधी देखील अनेकदा आपल्याला अशाच प्रकारे शारीरिक मारहाण झाल्याचं डॉक्टर किरण यांनी सांगितलं. आता या प्रकरणी कठोर कारवाई होऊन पतीला शिक्षा व्हावी असं डॉक्टर किरण यांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर राज्यातील महिला सुरक्षेचा विषय पुन्हा एकदा चर्चेला येतोय.
काही 4-4:30ला मी उठले आणि मी माझा नेहमीसारखं सिंगिंग गायनाचा रियाज करायला बसले आणि ते एका रूममध्ये मुलगा झोपतो त्या रूममध्ये शांत बसले होते. मी त्यांना म्हटलं चहा घेशील का? आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही माथेरानला गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडनी मला नाईस DP किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. आणि असे आधी पण बऱ्याचदा असं झालंय की काही क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला मारहाण केली. ह्यावेळेस पण त्यांनी मला किचनमध्ये येऊन ते खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी याच्याने मारहाण करायला मला ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्यातून रक्त निघायला लागलं आणि पूर्ण गाऊन त्याचं टी शर्ट सगळं काही रक्ताने माखलं. तेव्हा त्याला तो भाणीवर आला आणि त्यांनी स्टॉप केलं.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.